नमस्कार, मी सपना दांडगे. गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पातुर्डा येथील विहिरीला अभिवादन कार्यक्रम संपन्न.
थोडं मागवा तुम्ही.
पूज्य भंते ज्ञानज्योती महास्थवीर व भदंत विनयपाल महाथेरो यांच्या मार्गदर्शनात पातोर्डा फाटा ते पावनभूमी पातोर्डापर्यंत भिक्षुगण व शेकडो उपासक व उपासिका यांनी पदयात्रा काढून विहिरीला केले अभिवादन.
त्यानंतर आलेल्या भिक्षू संघाला उपासिकांनी भोजनदान देऊन धम्मदेशनेला सुरुवात करण्यात आली.
बाबा इकडं आले बघा. इथं राहते.
बाबू इकडं आले बघा.
Saṅgho bhojanam
Petaṃ anuggahaṃ upādāya paṭiggaṇhatu
Dutiyampi adhivāsetu no bhante saṅgho. Bhojanam
Upādāya paṭiggaṇhatu.
हा कार्यक्रम दरवर्षी पातोर्डा ग्रामपंचायतच्या व काही लोकवर्गणीच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात 29 मे हा दिवस उत्साहात साजरा करण्यात येत असून सर्वांना भोजनदानाची व्यवस्था करण्यात येते. या कार्यक्रमात अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील बहुसंख्य उपासक व उपासिका या पदस्पर्श पावन झालेल्या भूमीला अभिवादन करण्याकरिता येत असतात. या कार्यक्रमाला ताडोबा अभयारण्य येथील पूज्य भंते ज्ञानज्योती महास्थवीर व भदंत विनयपाल महाथेरो यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम साजरा केला जातो. त्यानंतर या ठिकाणी भीमगीतांचा कार्यक्रम सुद्धा आलेल्या भीमसैनिक उपासक व उपासिका यांच्या मनोरंजनाकरिता कार्यक्रम आयोजित केला जातो. गर्जना मराठी न्यूज करिता उद्यमान दांडगे, पदस्पर्श भूमी, पातुर्डा.
लय भारी आला माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं पूजन माझ्या घरात, बाबासाहेबामुळं पूजन माझ्या घरात. लय भारी आला माझ्या दुबळ्या पोरात, लय भारी आला माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं पूजन माझ्या घरात. गुरु ओढणारा पोरगा माझा साहेब झाला, ओढणारा पोरगा माझा साहेब झाला, माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायक झाला, आता नायक झाला, मोठा आता नायक झाला. त्याचा दरारा असेल सरकारी नोकरात, त्याचा दरारा असेल सरकारी नोकरात, बाबासाहेबामुळं पूजन माझ्या घरात, बाबासाहेबामुळं पूजन माझ्या घरात, बाबासाहेबामुळं पूजन माझ्या घरात, बाबासाहेबामुळं पूजन माझ्या घरात.
राजवाड्यातला माणूस आता गावात आला. राजवाड्यातला
माणूस आता गावात आला. राजवाड्यातला माणूस आता गावात आला.
साऱ्या गावचा कारभारी आता येडोबा झाला.
साऱ्या गावाचा कारभारी आता येडोबा झाला. साऱ्या गावाचा कारभारी आता येडोबा झाला.
झाला सरपंच बोलाया लागला जोरात. झाला सरपंच बोलाया लागला जोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लई बळ आलं दुबळ्या पोरात. लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया.
विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया. विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया.
समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया.
समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया. समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया.
हात जोडून लागलं खांद्यावर पथरात. हात जोडून लागलं खांद्यावर पथरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबामुळं तुझ्या माझ्या घरात.
महाकारुणिक तथागत भगवान अरहत सम्यक संबुद्ध भगवंतांनी सुआख्यात केलेला, सुस्पष्ट केलेला जो धारण करण्यायोग्य असा सद्धम्म आणि संघ गुणांना धारण करून आपली अविद्या दूर करून आर्य सत्याचा साक्षात्कार करून विद्या प्राप्त करणारा, आपलं सगळं ही बेहोशी त्यागून दहाही पारमितांचे घडे भरून सत्यधम्माच्या रसाचं रसास्वादन करणारा भगवंतांचा आर्य श्रावक संघ. प्रथम या बुद्ध धम्म संघ या तीनही रत्नांना मी कोटी कोटी प्रणाम करतोय, वंदन करतोय, नमन करतो. आणि या पातुर्ड्याची न भूतो न भविष्यती चवदार तळ्याला आग लावली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. चवदार तळ्याला आग लावली. पातुर्ड्याची आहे लहानशी विहीर, केवढीशी विहीर आहे, पण बाबासाहेब बोधिसत्व, या बोधिसत्वाच्या स्पर्शाने ही विहीर पवित्र झाली. दगडा दुगडांची विहीर आहे, पण तिथे गेल्यानंतर आमचा माथा टेकतो बोधिसत्वाच्या पाऊल खुणा. बोधिसत्वांनी ज्या ज्या घटना त्यांच्या जीवनात केलेल्या असतात त्या बुद्धत्व प्राप्त करण्याच्या प्रक्रियेमध्ये या बोधिसत्वाच्या पाऊल खुणा त्यांचे 30ही पारमितांचे हे घडे परिपूर्ण करण्यासाठी या त्यांच्या जीवनगाथा आधार ठरतात. आम्ही या कालखंडात प्रत्यक्ष पाहणारे लोक असतील, या विहिरीला स्पर्श करून बाबासाहेबांनी पाणी प्याले.
हा माणुसकीचा अधिकार बजावला. पुढे पुढे जेव्हा बाबासाहेब भगवान बुद्ध बनतील, बुद्धत्व प्राप्त करतील, तेव्हा त्यांच्या अंगावर देखील 32 लक्षण आणि 80 अनुलक्षण स्थापित होतील. सभ्ये बुद्धा समसमा, सर्व बुद्ध एक समान असतात, सारखे असतात. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धत्व प्राप्त करतील, जसं सिद्धार्थ गौतमानी बुद्धत्व प्राप्त केलं, या सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी 4 असंख्येय 1 लाख कल्प एवढे जन्म घ्यावे लागले. बाबासाहेबांचा जन्म या बोधी, आम्हाला काय माहिती, बोधिसत्व म्हणून मानतो आम्ही, जाणतो का? नाही जाणतायत. आपण केवळ मानत असतो. हे व्यक्ती बोधिसत्व आहे तर कुणाला जाणता येईल? ज्यांनी सम्यक संबुद्धत्व प्राप्त केलेलं आहे, ज्यांनी पच्चेक बुद्ध झालेले आहेत किंवा ज्यांनी अरहंत्व प्राप्त केलेलं आहे. हे 3 प्रकारचे बुद्ध असतात. 3 प्रकारचे बुद्ध, सम्यक संबुद्ध, पच्चेक बुद्ध आणि अर्हत्व प्राप्त करणाऱ्या भिक्षूला श्रावक बुद्ध म्हणतात. या 3 बुद्धांना ही गोष्ट जाणता येते. शुष्क अर्हत भिक्षूंना नाही जाणतायत. ज्यांनी दिव्य चक्षु, दिव्य श्रोत, परचित्त ज्ञानी, उभे निवासानुसतीचं ज्ञान, इद्धिपात आणि आश्रवक्षय या सहाही प्रकारच्या अभिज्ञा ज्या भिक्षूंनी अर्हत्व प्राप्त केल्यानंतर प्राप्त केल्या असतील तरच त्या भिक्षूला हे रहस्य जाणता येतं. आपण सगळे लोक बाबासाहेबांना बोधिसत्व म्हणतो. बोधिसत्व म्हणजे भावी बुद्ध, भविष्यात होणारे बुद्ध. खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सम्यक संबुद्ध बनतील का? तर तुमचा विश्वास नाही, आपली बुद्धी तिथपर्यंत पोहोचत नाही. एवढ्याशा बुद्धीचे लोक, तुम्हाला काय कळेल? ते आम्हालाही नाही कळत. आम्ही फक्त बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो. विश्वरत्न, बोधिसत्व, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, एवढंच म्हणतो. बोधिसत्व म्हणजे काय कोणी विचारलं तर निरुत्तर होऊन जात.
सत्व म्हणजे प्राणी. स्वप्रयत्नानं जे बोधी ज्ञानाचा आविष्कार करून जे बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी 30ही पारमितांचा डोंगर रचावा लागतो, तेव्हाही 32 लक्षणं आणि 80 अनुलक्षणं त्यांच्या शरीरावर स्थापित होतात.